आम्ही सन्मान केला, शांततेत आंदोलन केले तरी आमच्या लोकांवर काल गुन्हे केलेच कमी केले कमी.
दादा, पण तुमच्यासोबत सर्व समाज आहे, समाजाची मागणी आहे, तुम्ही उपचार घेतले पाहिजे.
मी आता देवन परिस्थिती कसा देत नाही मराठ्यांवर किंवा सलाईन घेऊन डॉक्टरांच्या हाताने मला किंवा पोलिसांच्या हाताने एन्काउंटर करून गोळ्या त्याला माझं बळी घ्यायचा.
अरे बाकीचे झाले.
तो म्हणतो तो काटा आहे आपल्या सरकार जर आम्ही फसलो तर मराठ्याचा आपला बदला काढ. तो हरामखोर पोरग फुकू शकत नाही. याची समाजावर लय निष्ठा आहे, लय जीव लावतोय समाजाला. याला त्याचं काम करून टाका, त्याला बदनाम तरी करा, बदनाम एन्काउंटर करणार आहे माझं. आलो तुम्ही गाडी घ्या बरं का, तुम्हाला सांगतो त्याच्यात नाही तर मग मी काही करीन, माझी गाडी आणू नका मराठ्यांनी. तुम्ही गाडी घ्या मराठ्यांनी, माझी गाडी आणू नका.
आता तुमचं झालं ना बरं. आता पाटील, त्रास होतोय, मुंबईच्या दिशेने जात आहे, सागर बंगल्यावर जाणार आहे. लोकांची विनंती आहे, प- पाणी घ्यावं, उपचार घ्यावं, नंतर आपण स्वतः मुंबईला जाऊ.
तो म्हणतो काटा आहे मराठा एक केलाय, काटा आहे मराठ्यांमधला. आपल्या जर कान टाकले त्याला काही करून मारावं लागणार, तो काटा मधला काढावा लागणार. मराठ्याला आराम कर पोरगा लय जीव लावतोय, याचे लय निष्ठा हे फुटत नाही आपल्याला. या काटा काढा, याला सलाईन मधून औषध द्या, नाही तर आपले पोलिसांचे एन्काउंटर करा. मी निपटून घेतो म्हणतो,
सर नमस्कार.
तू माझा काटा काढणार आहे, याचा बळी घ्या म्हणतो ना.
आता लोकेशन नाणेवाडी रोडला आहे इथून नाणेवाडी रोड आहे, अंतरवाली ते तीन किलोमीटर अंतरावर.
आलो देवेंद्र फडणवीस आलो, देवेंद्र फडणवीस आलो, त्या सागर बंगल्यावर आलो. आडे म्हणा पोलिसाला घाल गोळ्या.
हा,
एक तर मराठ्याला ओबीसीवर आरक्षण सगळ्या सोयरीची अंमलबजावणी देणार, नाही तर घे माझा, घे माझा बदला, तुला घ्यायचा ना बळी घे.
आले पुढं गाडीत बसलेली. हा, नंबर एम एच ट्वेंटी.
आलो तू कसा एक तर मराठ्यांच्या पोरांना गोलाल गुलाल टाकतो, विजय देणार. मराठ्यांना एकजूट फुटत देऊ नका बरं का, माझा लय जीव आहे तुमच्या, लय जीव आहे.
नाही काय होत नाही, तुमच्या मागे ते सर आहे, पूर्ण लोक तुमच्या मागे भाऊ.
नका माझी गाडी आडवी मला जाऊ द्या,
नाही नाही चला ती भाऊ गाडी.
माझी गाडी नका आडू, नका आडू, गाडी जाऊ द्या, गाडी आडू नका गाडीला.
हा हो, जवळपास दीड ते दोन हजार पब्लिक आहे सर आजूबाजू.
नका आवडू. जाऊ द्या मला. तुमच्या पोराला मराठ्यांच्या मोठं केल्याशिवाय मी सोडित नाही. काही झालं तरी हरकत नाही. नका सोडू. याचं म्हणणं आहे, पंच्याहत्तर वर्षात कधीच ओबीसीच आरक्षण आरक्षण आपण देत नव्हतं, ते ह्या पोरांनी द्यायला लावलंय. दीड कोटी मराठ्याला आरक्षण याच्यामुळे मिळालंय. दहा टक्के दिलंय. ते आरामखोर पोरग घेत नाही रे. हे पोरग ओबीसीतूनच द्या म्हणते. हे लय हरामखोर पोरग आहे. हे आपलं सरकारचं नाही होऊ शकत. याचा काटाच काढावा लागणार, याचा काटाच काढावा लागणार. देवेंद्र फडणवीस आराम करतो, माझा काटा काढणार आहे. गनिमी कावा दाखवतो मराठ्यांना. मी खानदानी मराठा तो आडून दाखव मला. गाडी आडू नका मराठ्यांच्या माणसं. माझी माझी गाडी जाऊ. तो कसा अडवतो याचा बघतो. तो कसा आरक्षण देत नाही ना. माझा बळीपाजी घे म्हणा. चाल चला, तुम्ही मीडियावाले सुद्धा बाजूला जाऊ द्या माझी गाडी. चला.
चला मीडियावाले चला.